नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आपण माझ्या Appasaheb Khot Official या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. आज मी क्रमशः कादंबरी वाचन या सदरात माझ्या सावलीच्या सोबतीच्या कादंबरीचं वाचन करत आहे. कादंबरीचं नाव सावलीची सोबत, प्रकरण सतरावे. सखे, या माझ्या माणसानं साऱ्या संसाराची वाट लावली, माती जाग्यावर ठेवणार नाही अशी जणू त्यांनी शपथच घेतली होती. मी माराला भीत नाही म्हणून आणखी चेव आल्यासारखे वागायचे. कसे का असेना दोन वेळेला पोटाला मिळत होते, मग गुरगुरायला काय मोकळीच की. आतापर्यंत मी सारे सण करीत आले, आघाती सण केले, पण आता या वेळेला मी वेगळाच पवित्रा घेतला. माझ्या घरी माझे पाहुणे यायचे, तसे लांबचे होते पण आधीमध्ये यायचे. आईची तब्येत ठीक नसल्यानं त्यांचं जाणं येणं व्हायचं. आमच्या गावावरून त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी जवळ असल्यामुळं ते मुद्दाम त्यांचं येणं व्हायचं नाही, तरी पण कधी कधी यायचे. पाहुणे आहेत म्हटल्यावर माझ्याकडेही यायचे, मुलाबाळांची चौकशी करायची, नातंही जवळचं, त्यात ते खूप समंजसी होते. मन मिळावं असल्यानं मला आणि माझ्या मुलांना त्यांचा लळा लागला होता आणि मला त्यांच्याबद्दल आ आदरही होता. आणि नेमकं या येण्याचा त्यांनी गैरअर्थ घेतला. कोणी? माझ्या मिस्टरांनी. त्यांना तेवढंच हवं होतं ना. ते डायरेक्ट मला असे बोलले. मला सहन झालं नाही. मी प्रत्युत्तर दिलं, मी तुमच्यावर जीवापार प्रेम केले आणि लग्न करून येथे आले. अहो, मला हेच करायचं असतं तर पूर्वी यापूर्वी मी कधीच केलं असतं. इतका त्रास सहन करून मी राहिले आहे ते फक्त आई वडिलांच्या नावासाठी. उभ्या गावात माझी स माझ्यासारखी दुसरी कोणी तु तुम्हाला मिळणार नाही हे लक्षात ठेवा. दुसरी कोण असती तर कधीच कोणाचा तरी हात धरून गेली असती. अहो, तुमच्या नजरेतच पाप आहे, पापी आहात तुम्ही, निदान नजरेनं तरी.
पण काय बोलून उपयोग? दारूच्या आहारी गेलेल्या माणसाला सांगून तरी काय उपयोग होणार आहे? पालत्या घड्यावर पाणीच. पण हा आक्षेप मला न सहन न होण्यासारखा होता. पाहुणे घरी आले, त्यांच्याशी बोलत असे. ह्यांना एकानं सांगितलं, माणसं तर काही चांगली असतात का? जाऊन चाडी केली. मानाने पाहुणे तुमच्या घरी आले तर तुझ्या वहिनी बोलत बसल्यात. पाहुण्यांच्या बरोबर घरी बोलत बसायचं नाही तरी कुठे चौकात बसायचं. शिवाय घरी माझ्या मुली होत्या, सासू होत्या, शेजापाजारी आहेत, एवढी सगळी माणसं असताना हा माणूस संशय घेतोच कसा? एवढी साधी सगळी माणसं असताना या माणसाला साधी अक्कल तरी नसावी का असावी? मी माझ्या पाहुणीचा संसार उद्ध्वस्त का करीन? मी मूर्ख आहे का असं वागायला? सखे, अगं एक चूक केली त्याचे भोग मला संपता संपनात. आणि काय माझ्या नशिबाला आणून ठेवलं माझ्या पतिदेवानं. पुढं तर ठेवीवर सही करीत नाही म्हणून रोज एकच नाव घ्यायचं, ते डिवचत होते. आता अनेकांची नावं घेऊ लागले. मला याचा खूप खूप मनस्ताप होऊ लागला. इकडे आईची तब्येत खूप खालावली होती. मिरजेला दवाखान्यात नेलं. मी तिकडे सेवेसाठी आईबरोबर गेली आणि तेथे मग आवाज बदलून हे फोन करायचे, माझ्या लक्षात यायचं. मग आईची सेवा करता करता मला सारं असंही व्हायचं, कारण आई मला सोडून जाणार आहे असं राहून राहून वाटायचं. आणि या मुलाला त्या या माणसाला त्याचं सुख दुःख काही नव्हतं. मग शेवटी मग चिडले, असे बायकासारखे चोरून वार काय करतं? मी काही छक्क्याबरोबर लग्न केलेलं नाही. प्रत्यक्ष डोळ्यानं पाहावं माणसाने आणि तिथंच त्याचा शेवट करावा. चोरून पळत ठेवायला बांगड्या भरल्यात काय तुम्ही? आईलाही वाईट वाटायचे. तशा अवस्थेत आई माझ्यासाठी हुंदकी द्यायची. आणि मिस्टरांना पैसे नसल्यामुळं ते पिसाळल्यासारखे वागायचे. एकदा तर आमच्या पाहुण्यांना त्यांनी खूप दारू पाजली आणि माझ्याबद्दल विचारलं, का तर दारू प्यायल्यानंतर माणूस खरं बोलतो म्हणून. त्या पाहुण्यांनी जे शपथपूर्वक जे खरं होतं ते सांगितलं.
अहो, तेही जे खरं आहे ते सांगणार का त्यापेक्षा वेगळी गोष्ट काय सांगणार? आणि उलट ह्यांनीच मला सांगितलं, मी पाहुण्यांना असं असं विचारलं म्हणून. व्यसनाधीन माणसं किती मूर्ख असतात याचा प्रत्यय मला आला. आणि मग मी त्या पाहुण्यांना स्पष्ट सांगितलं, तुम्ही चांगले असा वाईट असा, तुम्ही आमच्याबद्दल सहानुभूती दाखवता तेवढं बस झालं. तुम्ही पलीकडच्या घरी येत जा, पण वाकडी वाट करून माझ्या घरी येऊ नका. पुढे एकदाच या, मी हे जग सोडून गेल्यावर. मी थोडं रागानं आणि थोडं समजुतीनं पाहुण्यांना सांगितलं. त्यांच्याही काळजाला वेदना झाल्या असतील, पण माझा नाविलाज होता. मला माझ्या सावलीलाही भिवून वागावं लागणार होतं. हा माणूस कसा आहे हे मी केव्हाच ओळखलं होतं. जेव्हा दादांच्यावर माझ्यावर या माणसानं संशय घेतला तेव्हा तेव्हापासून मी ओळखलं होतं हा माणूस किती पापी नजरेचा आहे. सखे, स्त्री लाख आरोप सहन करेल, पण चारित्र्याचा आरोप कधीच सहन करणार नाही. तिच्या सत्वाला तडा जाताना स्त्री कधीच गप बसणार नाही. प्रसंगी आत्महत्या करेल, प्रसंगी दुर्गेचा अवतार घेईल, नरडीचा घोट घेईल, आणि ते नाही जमलं तर एखाद्या दरीत झोकून देईल स्वतःला, अपराधी नसताना, पण आरोप सहन करणार नाही. आणि इथं तर माझा पती परमेश्वर माझ्यावर गलेच्छ आरोप करतोय. ज्यानं माझ्यावर जीवापाड प्रेम केलं तेही लग्नाआधी, त्यांनी माझ्या चारित्र्यावर शिंतुडे उडवावे यापेक्षा दुसरं कोठ कोणतंच दुःख मला होत नव्हतं. पण हे मला आता पचवायलाच हवं ग. काय म्हणून काय विचारतेस? अगं मी तीन मुलाची आई होते. बाप असा, त्यांच्या भवितव्यासाठी मला सावली शोधायला नको? परमेश्वरा, आणि किती अग्निदिव्याच्या वाटेवरून मला अनवाणी चालायला लावतोस? थांबव ना कुठंतरी. कळून चुकलंय मला, प्रेम हे खरंच फसवं असू शकतं.
आणि मग सावली माझ्या माझ्यापासून माझ्यापासून दूर दूर जाताना दिसते. नाही माझ्या पायात ताकद तेवढी आता तिच्या पाठीमागं लागायला. येणाऱ्या आघात सोसतच राहिलं पाहिजे मला. आणि संकटे काही सांगून येत नाहीत ग. इकडे आईचं ऑपरेशन करून झाले होते. त्याचवेळी आईच्या छातीजवळच्या गाठीचं निदान झालं. डॉक्टरांनी थोडी शंका व्यक्त केली, तपासण्या केल्या आणि सखे, माझ्या सावली धरणाऱ्या झाडापैकी ते झाड होतं. या माझ्या झाडाला कॅन्सर झाल्याचं निदान झालं. त्या आघातानं मी खूप खचले. आईला अजून आम्ही कल्पना दिली नव्हती. वडिलांना आणि मलाच माहिती होतं. आई त्यानंतर मरणप्राय यातना सहन करीत आमच्यासाठी कणाकणानं झिजत जगली. मला सारी पूर्वकल्पना असल्यानं मी आईची होता येईल तेवढी सेवा करत होते. तिला सुखी ठेवण्यासाठी माझ्या दुःखावर पांघरून घालत होते. आईचं पहिलं ऑपरेशन झाल्यानंतर थोड्या दिवसात माझ्या सासऱ्यांची, माझ्या दादांची तब्येत बिघडली ग. त्याला मिरज त्यांना मिरजेत ॲडमिट केलं. माझे दीर खूप चांगले. बापाची सेवा कशी करावी त्यांच्याकडून शिकून घ्यावं. खूप सेवा केली त्यांनी, पण वय खूप झालेलं, तशात नाना व्याधींनी त्यांना ग्रासलेलं. मी मी घरचा सारा व्याप आणि हा त्रास सहन करून त्यांना भेटायला जायची. तेव्हा ते माझ्या आणि मुलांच्या काळजीनं भावनावश व्हायचे. आपले दुःख क्षणभर विसरून हा भला माणूस मला सावली मिळावं म्हणून तडफडायचा. सखे, मायेची माणसं पारखी होताना आपण पोरके झालो आहोत याची जाणीव तीव्रतेने होते ग. कसं सोसायचंय सांग ना. आणि इतकं होऊनही माझ्या मिस्टरांनी अहो कर्तव्य भावनेनं कधी बापाच्या पडत्या काळात सहानुभूती सुद्धा दाखवली नाही. दवाखान्यात तर पाहिला कधीच आले नाहीत.
अशी कशी असतात ग सखी उलट्या काळजाची माणसं. पण माझ्या सासूबाईंना दादांना ॲडमिट केल्यापासून एकाकीपण जाणवू लागलं. त्यांचा मूळचा स्वभाव बदलून गेला. हो ना, एकदा तर त्यांनी कहरच केला. माझ्याबद्दल नेमकं काय काय सांगितलं होतं त्यांनी आणि भांडणाला मूळ ठरल्या होत्या त्या. त्यावेळी माझे मिस्टर मला म्हणाले, आई म्हणते ते खरं आहे, तर मी इथं जरी नसलो तर माझी माणसं तुझ्या पालतीवर असतात. मला या गोष्टीचा प्रचंड राग आला होता. राग अनावर झाला, मला सहन झालं नाही. मी माझ्या सास सासूबाईंच्या पुढे उभं केलं आणि दोघांच्या समोर म्हणाले, सासूबाई, माझ्या वागण्यात असं काय गैर दिसलं म्हणून तुम्ही ह्यांना माझ्याबद्दल वाईट सांगितलं ते माझ्या समोर आता सांगायचं, मलाही कळू दे नेमकं काय घडलं ते. तेव्हा त्या सटपटल्या, त्यांना बोलायला जागा राहिली नाही. उगीच काही खोटे नाटे सांगून माझ्या चरित्र्यावर त्यांनी शिंतूड उडवलेले, पण त्याचा परिणाम किती भयानक होईल याचा विचार त्यांनी कधीच केला नाही. सखे, अगं घरची माणसंच अशी आक्षेपार्ह बोलू लागली तर मला समाजात तोंड दाखवणं अवघड होईल ग. सारी दुनिया नजरेनं माझ्याकडे पाहणार. मी निष्कलंक असताना हे पाप माझ्या माझ्या माती घेऊन उजळ मात्याने मी कशी जगू? कशी येईल माझ्याजवळ सावलीची सोबत? मी निष्कलंक असताना हे पाप माती घेऊन जगणं मला असह्य आहे. पण मला माझा कसे का असेना संसार सांभाळायचा होता, संसार उभा करायचा होता. उद्या भविष्यात मुलांच्या कानी अशा गोष्टी गेल्यानंतर त्यांच्या नजरेतून मी खरंच उतरेन ग. मुलं मला कधी बोलून दाखवणार नाहीत, पण त्यांच्या मनात कुठेतरी कोपऱ्यात आपली आई वाईट चालीची होती हे त्यांना सहन होणार नाही. झुरत राहतील ती आणि माझ्याकडे आई म्हणून बघण्याची नजर कशी असेल त्यांची. उद्या न जाणो मुलींनी चुकीचं पाऊल टाकलं आणि मी त्यांना समजावू लागले, समजावून सांगू लागले, बाळा हे वागणं बरं नाही, तर त्या काय म्हणतील? आई, तू मला सांगण्याची शिकवण्याची गरज नाही, अगं तू काय केलंस, असंच त्यांचं उत्तर आलं तर तर तेव्हा सखे शब्द माझ्याकडे नसतील. म्हणून तर मी प्रत्येक पाऊल दहा वेळा विचार करून टाक टाकत होते. तरी माझ्या सासूबाईंचं वागणंही असं. पापी माणसाला सारी दुनियाच पापी दिसते ग. हा विचार माझ्या डोक्यातून चमकून गेला आणि माझ्या तोंडून शब्द बाहेर पडले, सासूबाई जपून शब्द वापरा. अहो संशयानं घर उद्ध्वस्त झालीत कैकांची. बघितल्यापेक्षा माणसाला सांगितल्याचा राग दहापटीनं जास्त असतो. आणि मी कशी आहे, कशी वागते हे तुम्ही सांगायची गरज नाही. सर गाव माझ्या जगण्यासाठी आणि वागण्यासाठी प्रोत्साहन देत असतं. मी प्रेम केलं, जरूर जरूर केलं प्रेम, पण ते वय माझं अजांत होतं. पण प्रेम करून मी रीतिरिवाजाप्रमाणे या घरी लग्न करून आले. आणि एक लक्षात ठेवा, तुमच्यासारखी बटीक बनून राहिली नाही मी, आणि हात धरून मागं लागूनही आलेली नाही. मी असे बोलले. खरं तर त्या गोष्टीचा मला आज खूप पश्चाताप होतोय, पण माझा नाईलाज होता. हे मला एकदा करावंच लागणार होतं, नाहीतर माझ्या पतीच्या आणि मुलांच्या मनात त्यांनी संशयाचं विष पेरलं, जरूर पेरलं असतं, थांबवलं तर मुळीच नसतं. कधी काळी माणसाला त्याची पायरी दाखवावीच लागते, नाहीतर त्याचे दुष्परिणाम पुढच्या पिढीना पिढी पिढीना भोगावेच लागतात. ती पिढी अपराधी नसताना माझ्या आयुष्यात मी चूक केली. वेगळ्या भाषेत मला त्यांना समज देता आली असते, पण घडलं तेव्हाही असं सारं. आणि आता दादा आजारी पडले, दवाखान्यात ॲडमिट केलं त्यांना. माझ्या सासूबाईंना कोणाचाच आधार उरला नाही. मग तर त्यांच्या वागण्यात अमुगला अमूलाग्र बदल झाला. शेवटी दिराने खूप प्रयत्न केला.
सोपानं पैसा होत लाग, पण यश नाही आलं. दादा आम्हाला सोडून गेले. एक आधारवड कोसळला. पितेच्या मायेनं पित्याच्या मायेनं सावली देणारा, डोंगरा एवढा आधार असणारा, माझ्या अंगावरील जखमा बघून पाझरणारा दयेचा मायेचा देव माणूस, प्रसंगी माझ्यासाठी आपल्या मुलाच्या अंगावर हात टाकणारा, आपला हात सदैव मदतीसाठी माझ्याकडे झेपावणारा माझा बाप. होय, नात्याविना बाप मला पोरकं करून गेला. आयुष्यात सखी मी एकदाच रडले, खूप खूप रडले दादांच्यासाठी. आणि अजूनही त्यांची आठवण येताच डोळे पाणावतात, अश्रू वाहत राहतात. कसा घालायचा बांध या तुटलेल्या नात्यांना आणि होणाऱ्या आघातांना. दादांच्या मृत्यूनंतर माझी सासू पोरकी झाली. त्यांना कोणाचाच आधार उरला नाही. माझ्या सावत्र जावा त्यांच्या सुनाच ना, पण त्यांनाही त्यांनी सासूबाईचा आणि सावत्रेपणाचा हेका दाखवला होता. पण त्या बिचाऱ्या कधीच विसरून विसरून गेल्या होत्या. मन मोकळेपणाने त्या सासूबाईंना हवं नको त्या पाहत होत्या. सासूबाईंना मात्र आता अपराधल्यासारखं वाटत होतं. कदाचित त्या मागील सर्व विसरूनही गेल्या होत्या. कोण? माझ्या जावा. पण आपल्याला या सासूबाईनं त्रास दिला हे त्यांनी कधीही बोलून दाखवलं नव्हतं. सासूबाईंना मात्र ती बोचणी सारोवार क्षणाक्षणाला कुसळ टोचावी तशी टोचत होती. मग त्या जावे जावे आमच्या जाऊबाईकडे जेवत, कधी थोरलीकडे देवत, कधी धाकटीकडे जेवत आणि माझ्याकडे झोपायला येत. मलाही त्यांचा आधार वाटत असे. नाही असं नाही. मग मीच एकदा म्हणाले, कशाला तिकडे जेवायला जाता आणि झोपायला इकडे येता, माझ्याजवळच राहावा. अहो इथं काय मिळेल ते खायचं, जसं असेल तसं गोड म्हणून घास घास खाऊ.
माझ्या मुलांना आजी हवी आहे, मला सासूच्या रूपानं आई हवी आहे. मग त्यांचे डोळे पाणावत आणि मला म्हणाले, चालेल, राहीन मी तुझ्याकडं, नाहीतरी मला आता जगाच्या पाठीवर दुसरं कोण आहे. शेवटी ते आजारी पडल्या. सखे, त्यांना लकवा मारला, बोलता येत नव्हतं, उठून बसता येत नव्हतं. त्या उठून बसवल्या की कपाळावर हात मारून घ्यायच्या. मनात म्हणत असतील, मी आजपर्यंत जे वाईट वागले त्याचा त्याचा देवाने मला प्रसाद दिला. माणसं म्हणतात या जन्मात जे करावं ते इथंच फेडून जावं. त्यांची नजर माझ्याशी बोलायची. माझ्या परीनं आणि आमच्या धीरानंही दोघांनी खूप औषध पाणी केलं, पण नाही उपयोग झाला त्याचा. लकवात फरक पडलाच नाही, उठता बसता आलंच नाही. अंथरुणावर कायम पडून होत्या. नजरेनं सरघर धुंडाळायच्या. त्यांच्या माहेरी भाऊ होते, बहिणी होत्या, पण शेवटपर्यंत कोणी आलं नाही. न येण्याचं कारणही तसंच होतं. मग मग माझ्याशिवाय त्यांना आधार तरी कोणाचा? आणि खरं मला द्यावाच लागेल आधार. माझ्याशी जोडलेली नात्यागोत्याची माणसं मला तोडून नाही चालणार. मी अमरच्या मदतीनं त्यांना आंघोळ घालायची, कपडे घालायची, लघवी संडास जाग्यावर व्हायचं, तरीसुद्धा मी कधी नाक मुरडलं नाही, घाण तर मुळीच मारली नाही आणि मला घाणच वाटली नाही तिची. मी ती माझ्या आईची सेवा करतोय असंच वाटायचं. आणि खरं सांगू, जन्म देणाऱ्या आईची कोण सेवा करणार नाही इतकी सेवा सखी मी ती माझ्या सासूची केली. त्यांना पाणी हवं असलं तर त्या मला खुणावत, बोलावत आणि वाटीत पाणी घेऊन मी त्यांना पाणी पाजायची. पण त्यावी एवढ्या कठोर, आपला मुलगा जर पाणी घेऊन गेला आणि पाजू लागला तर ओठ बंद करायच्या, एक थेंबही त्यांच्या हातचा घेत नव्हत्या, डोळे झाकून पडायच्या.
त्यांच्या लकवा मारलेल्या तिरळ्या डोळ्यातून मी मी अपराधी आहे, मी चुकले, सून म्हणून नाही पण मुलगी म्हणून मला माफ कर, असं जणू मला ते जाणवायचं. डोळे गळागळा त्यांचे वाहत राहायचे. माझाही बांध फुटायचा. मी रडत राहायचे. माझ्या सुनीला आयुष्यभर मी त्रास दिला आणि शेवटी तिनंच माझा सांभाळ केला. ही अपराधीपणाची जाणीव त्यांना केव्हाच झाली होती, म्हणून त्या रडायच्या, पण बोलता येत नव्हतं. त्यांच्या अश्रूचा प्रत्येक थेंब मला नवं काहीतरी शिकवून देऊन जायचा. त्या माझ्याशी नजरेनंच बोलायच्या. आयुष्याच्या शेवटच्या क्षणी त्यांच्या डोळ्यात दिसलेली विफलता पाहून माझ्या मनात त्यांच्याविषयीची असलेली थोडीफार कटुता ढेकळासारखी विरघळून गेली गेली विरघळून. मला त्यांच्याविषयी ममत्व वाटू लागलं आणि उभ्या आयुष्यात मी कुणाविषयी फारसे कधीच किलमिश ठेवलं नव्हतं. मग मरणदारात असलेल्या माझ्या ह्या सासूबाईंना मी कसं दूर लोटू? मा मरणदारी ही जर प्रत्येकाच्या वाट्याला अशी वाट येत असेल तर सखे, ही माणसं दुष्ट ग. ही माणसं दुसऱ्याला कावच करण्यात आनंद मानतात का? जखमांच्या रक्तातून खपल्या काढतात आणि का काळजावर सन्न होणारे शब्दांचे आघात करतात? माणसं ही माणसंच असतात. प्रत्येकजण वाट चालत राहतो सावलीची सोबत मिळावी म्हणून. माझंही तेच आहे. मला सावलीची सोबत हवी आहे. शोधते आहे, शोधते आहे, पण सखे, कुठं असेल ही सावलीची सोबत? येईल का ग माझ्या घरात, माझ्या दारापर्यंत? सुवासिनीला ओवाळावं तसं तिला मी ओवाळीन. घेईल का ग ती मला पदरात? कुणी सांगावं? येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.